नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बसणार बघणार आहोत कपाशी लागवडीविषयी. जून महिन्यात तीन तारखेला या ठिकाणी शिरसवाडी दरेगाव या ठिकाणी जोरदार पाऊस झाला, वाहवणी पाऊस झाला व या दोन शिरसवाडी दरेगाव या दोन तीन गावातील पहिलीच लागवड आहे. या ठिकाणी कपाशीची लागवड चालली आहे, चालू आहे. कपाशीचं अंतर आहे चार बाय सव्वा. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष शेतकरी रामनाथ आयंदे यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कोणतं बियाणे वापरलं व कशी लागवड केली व कसं त्यांचं नियोजन होतं कपाशी लावण्याचं. कपाशीसाठी तुम्ही हे रान कसं तयार केलं, पूर्व मशागत कशी केली, कपाशीसाठी रानाची कशी बांधणी केली?
रानाची दोन नांगराट केल्या, दोन फनाट केल्या,
म्हणजे दोन आड्या उभा नांगरट केल्या का?
नांगराट केल्या, दोन फनाट केल्या, रोटा केला आणि डबल एक वाखराची पाळी देऊन लगेच नळ्या पांगेल्या.
हां हां, फनाट केलं, रोटा वाखराची पाय देऊन नळ्या बांधल्या. मग याच्यामध्ये तुम्ही शेणखताचा वापर केला का?
लेंडी खाताचा दहा आल्या,
लेंडी खताचा म्हणजे बकऱ्याचे लेंडी खत किती वा वापर केला तुम्ही त्याचा?
हां, दहा आल्या एका एकराला, दीड एकरामध्ये
अरे बाप, म्हणजे जास्तच वापर केला तुम्ही. खत घरचं होतं का?
घरचं.
तर लेंडी खताचा काय फायदा आहे आपला?
लेंडी खताचं म्हणजे उत्पन्नाला चांगलं आहे ना ते उत्पन्न.
हा, कारण की शेण जे रासायनिक खत असतं आपलं ते थोड्या प्रमाणात येतं आणि हे याचा रिझल्ट चांगला आहे, दोन तीन साल चालतो याचा.
एक नाही नाही तीन साल चालतं. एकरी म्हणजे वीस क्विंटलचा उतार येतो त्याच्यापासून.
बाप बाप,
हां, म्हणजे आपण कबड्डी घेतलेलं आहे आता हे तीन.
म्हणजे कालच आपला तीन तारखेला पाऊस झाला आणि आपली समजा लगेच लागवडीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर हे कोणतं वाण वापरलं तुम्ही या ठिकाणी?
तर काल रात्री याच्यात कबड्डी
कबड्डी जातीचं. ही बॅग आपलं केवढं भेटली कबड्डीची?
ही आता औंधमध्ये येईन ती साडेबाराशेला.
साडेबाराशेला. म्हणजे अशी साधारण किंमत कमी आहे, पण तिची मागणी वाढेल सध्या.
मागणी वाढल्यामुळं तिची किंमत साडेबाराशे, औंध असल्यामुळं, औंधमध्ये असल्यामुळं साडेबाराशे, आणि अशी म्हणलं तर आठशे चौसष्टला तिची किंमत आहे.
साडेबाराशेला बॅग भेटली. गेल्या वर्षी बी तुम्ही हे वाण लावलं होतं
गेल्या वर्षी एक लावलं होतं, चांगलं राहिलं.
का? किती उतारा भेटला त्याचा
याचं भेटलं बारा तेरा समजा, तेरापर्यंत.
एकरी? चांगला उतारा भेटला, त्यामुळेच तुम्ही यंदा आता किती बॅग लावून राहिली?
तीन बॅग,
म्हणजे गेल्या वर्षी एक लावली, पण यावर्षी तीन बॅग लावली तुम्ही.
तीन बॅग.
तर याची लागवड तुम्ही कशा ड्रीपद्वारे का म्हणून केली? ड्रीपचा काही फायदा आहे का याचा? का काही लोक शेतकरी काय करते, मोकळ्या पाण्यावर बी याची लागवड करते?
ड्रीपचा एक असा फायदा आहे, ड्रीपमुळं काय होतं की आपलं जिथं पाणी जास्त असं दांडावर उत्पन्न एवढं येत नाही, पाणी जास्त ना व्यस्त जातं ना.
हा, म्हणजे जवळपास आपण ठिबकनं जर वापर केला तीस ते चाळीस टक्के आपलं पाणी बी वाचतं.
पाणी म्हणजे एक तास जरी मोटर चालली तर एक एकर रान फुल होतं ना.
हा हा हा
याच्यावर आपली लागवड होती. एक परत भरभर पाणी असलं तर आपली एक पंधरा दिवस सरकी जगती ना.
हा हा म्हणजे आपण समजा निसर्गावर अवलंबून न राहता आपण ठिबकचा अवलंब केला.
दहा फूट पाणी असलं तरी एक पंधरा वीस फूट बी पाणी असलं तरी आपण पंधरा ते वीस दिवस सरकी जगू शकतो ड्रीपवर.
हां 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 ड्रीपवर हा फायदा आहे त्याचा.
हा याच्यात हा फायदा आहे.
आणि पुन्हा ॲव्हरेज?
आवरेज चांगलं येतं ना लवकर लावल्यामुळं, आवरेज पंधरा चौदा पंधरा इथंच.
हां, म्हणजे जी सात जूनची आपण लागवड म्हणतो ती लागवड जर आपण केली तर ते ॲव्हरेज बी चांगलं भेटेल.
बाराचा आवरेज तर ये- हमी येतं आणि दुसरं पीक निघतं.
बरं, म्हणजे एकरी बाराच ॲव्हरेज तुम्ही काढले आणि पुन्हा दुसरं नंतर बी एक दुसरं पीक येतं.
नंतर बी गहू येतो, ज्वारी येते, गहूच घेतो समजा.
तर मग याचं अंतर कसं घेतलं आपण? ड्रीपचं किती अंतर आहे?
हे चार बाई सव्वा.
म्हणजे अशी नळी चार दोन्हीमध्ये आणि सव्वा म्हणजे ड्रीपवर लागवड तिची.
मधलं पट्टा पद्धत म्हणजे मधलं अंतर चार फूट आणि सव्वा फुटावर अंतर असं सव्वा फूट, सव्वा बाई चार,
हां हां हे दोन्ही नळ्याचं अंतर चार फूट व झाडामधील अंतर सव्वा फूट.
हे सव्वा फूट. सव्वा जास्त नाही, दीड पण नाही, काही नाही. संख्या जास्त लागते याच्यावर.
हां हां मग मग एकरी किती बॅग लागते आपल्याला समजा आपण जर असं लागवड केली तर?
दीड फुटावर घेतल्यावर संख्या कमी होते. एकरी एका एकरामध्ये समजा दीड बॅग बसते, एक बाय चार बाय सव्वावर घेतल्यावर.
दीड बॅग बसते. बरं बरं.
आणि चार बाय दीडवर जर घेतली तर मग एकच बॅगमध्ये होतं. अशी सव्वा ते दीड बॅग लागते.
म्हणजे या ह्या पद्धतीमुळं आपलं ॲव्हरेज बी वाढतं.
ॲव्हरेज भ भेटतंच ना.
आपला किती वर्षाचा अनुभव बरं शेती कपाशी लागवडीचा?
तर काय तीन वर्षांनाच शेती करू राहिलो मी,
तीन वर्षापासून तुम्ही समजा शेतीमध्ये आणि हां हां
पण चांगलं ॲव्हरेज घेऊ राहिलो आपण तीन वर्षांनी शेतामुळं. हे म्हणजे ड्रीपवर
हां ड्रीपवर
कोणते असो
सगळे तुम्ही ड्रीपवरच लागवड करता.
ड्रीपवर लवकर पुन्हा सात जूनलाच
हां हां म्हणजे जे जे आपण मोसमीला लागवड केलं, आपण सात जूनला लागवड केली, तुम्हाला ॲव्हरेज भेटन. पुन्हा त्यात काय होईल, आपलं रोगराई कमी राहील.
सगळेच म्हणजे ॲव्हरेज जास्त भेटतं आणि रोग कमी पडते, अद्रकीचा हो की सरकीचा हो.
हां तुम्ही जाता जाता शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना एकच सांगू शकतो आपण, शेती शेतकरी काय म्हणते की शेती पुरत नाही, शेती पुरत नाही.
हां हां
असं शेती पुरण्याचा उद्देश एकच, शेतकरी काय करते, ज्यावेळेस पाणी पडतो पाण्यावर अवलंबून राहते आणि स्वतः ते म्हणजे पहिल्या तोंडाला ते असे मेहनत करून ठेवत नाही, ड्रीप करून ठेवत नाही.
हम्म. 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 हम्म.
ड्रीप ना केल्यामुळं दिवस उन्हाळाभर नुसतं हिंडणं, हिंडल्यामुळं काय होतं त्याच्यात मग शेतीचं एकदम पाणी पडल्यावर मशागत होत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
उन्हाळ्यात मशागत करून ठेवायला पाहिजे.
म्हणजे पूर्व पूर्वतयारी तिची अगोदरच करून घ्यायला पाहिजे आपली सगळी सात जूनच्या अगोदर आपली तयारी झाली पाहिजे.
पूर्ण पूर्ण आपलं ते आपण नाही म्हणत का अक्षय चतुर्थी, तिथपर्यंत आपली शेतीची पूर्ण मशागत, नांगराट, रोटा, पाळ्या सर्व काही शेतीची मशागत व्हायलाच पाहिजे.
हां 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 हम्म.
मग तिथून पुढं आपलं ड्रीपवर जर पाणी असेल एखाद्याला शक्य असेल तर सात जूनला तरी लागवड केली आणि स्वतः जर शेती केली आणि ड्रीपवर जर लागवड केली कोणत्याही मालाची तर शंभर टक्के शेतीपुरती आणि ॲव्हरेज निघतं आणि स्वतः करणार पाहिजे.
हां हां हम्म. हम्म. बरं बरं. धन्यवाद आयंदे सर, तुम्ही एकदम या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती दिली.
स सविस्तर तुम्ही एकदम कपाशी आपलं रान तयार करण्यापासून तर लागवडीपर्यंत संपूर्ण माहिती तुम्ही दिली. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ आपला आवड असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.